मोहरम सातवी निमित्त कोठला येथील बापूसाहेब दर्गा लंगर भंडारा श्रद्धा, सेवा आणि ऐक्याचा महोत्सव. मोहरम महिन्याच्या सातव्या दिवशी अहिल्यानगरमधील कोठला बापूसाहेब दर्गा येथे एक पवित्र आणि श्रद्धेने परिपूर्ण असा लंगर आणि भंडाऱ्याचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावाने पार पडला. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोहरम सातवीच्या दिवशी शेकडो भाविकांनी एकत्र येत इमाम हुसेन आणि करबला शहीदांच्या बलिदानाला श्रद्धांजली वाहिली. दर्गा परिसरात सकाळपासूनच भक्तांची वर्दळ सुरू होती. गावातील महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक आणि लहानग्यांनी सेवा म्हणून पुढाकार घेतला. सेवा हीच सर्वोच्च इबादत या भावनेतून लंगर स्वयंपाक, पाणी वाटप, प्रसाद वितरण यासाठी प्रत्येक हात पुढे येत होता. या लंगरमध्ये फक्त जेवण नव्हतं, तर होती मानवतेची चव, प्रेमाची जोड आणि एकतेचा सुगंध. हिंदू, मुस्लिम, विविध जाती धर्माचे लोक एकत्र बसून जेवत होते. करबलामधून आलेल्या सत्य, संघर्ष आणि मानवतेच्या संदेशाला साक्षात जगवणारा हा प्रसंग होता. या परंपरेचे वैशिष्ट्य म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून कोठला राज चेंबर येथे अखंड श्रद्धेने हा उपक्रम सुरू ठेवला आहे. गावातील तरुणांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी मिळून हा लंगर यशस्वी केला असून सर्व व्यवस्थापन अगदी शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले गेले. आजचा कार्यक्रम नुसता लंगर नव्हता, तो होता प्रेम, श्रद्धा आणि एकतेचं प्रतीक. कोठला अहिल्यानगर येथून पुन्हा एकदा एक प्रेरणादायक संदेश देण्यात आला. धर्म म्हणजे फक्त विधी नसून तो माणुसकीचा मार्ग आहे. कार्यक्रमात सहभागी झालेल्या भाविकांच्या चेहऱ्यावर समाधान आणि भक्तिभाव स्पष्ट दिसत होता. त्यांनी व्यक्त केलेली भावना एकच, ही परंपरा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणार आहोत आणि इमाम हुसेन यांच्या बलिदानाची आठवण अशीच श्रद्धेने साजरी करत राहू. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.